सुप्रभात. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचा दिवस तर खूप खास, गुरुवार आणि मार्गशीर्षचे व्रत. आज मी नेहमीपेक्षा थोडी लवकरच उठले आणि आधी आंघोळ करून घेतली, कारण आज उपवास आहे. एरवी मी एक्सरसाइज वगैरे करून मग आंघोळ करते, कारण आज काय एक्सरसाइज होणार नाही, कारण पूजा मांडायची आहे, त्याच्यात पण वेळ जाणार आहे, पूजा वाचायची आहे, छोटी मोठी कामं पण आहेत घरातली. आणि अहोंना डबा केला तयार, पण त्यांना नाश्त्याला खिचडी हवी होती, म्हणून म्हटलं त्यांच्यापुरती आधी थोडीशी बनवून घेते आणि नंतर मी माझ्यासाठी पूजा झाली की करणार आहे. अहो निघून गेले. आता सगळा घरातला थोडासा पसारा आवरून मी काय केले, पूजेची तयारी करून घेतली आणि झाडांना अगोदर पाणी घालून घेतलं. सकाळी सकाळी इतकं छान वाटतं ना वातावरण, खरंच लवकर उठलं ना की मन प्रसन्न राहतं आणि दिवसभर ताजं वाटतं. आणि ना सकाळी सकाळी ना या झाडांकडे बघितलं ना की खूप छान वाटतं, म्हणजे त्यांना न्हाऊ माकू घातल्याचं एक समाधान मिळतं. आणि जरी ती बोलत नसली ना तरी काय म्हणतात ना, एक त्यांच्याबरोबर एक वेगळंच नातं तयार होतं, जिव्हाळा होतो. त्यांना फुलं आली, त्यांना पानं आली की असं वाटतं एखाद्या लहान मूल कसं मोठं होत जातं आपल्या घरातलं आणि त्याचं कौतुक वाटतं, तसंच वाटतं ते. पूजेची मांडणी आधी मी केल्यामुळे काय झालं, मला बरं पडलं. मी आता पटकन Sari नेसली आणि पूजा करून घेतली, पोथी वाचून घेतली. सकाळीच हे मी सगळं करते, कारण सकाळी वातावरण छान असतं, प्रसन्न असतं, आपण पण एकदम फ्रेश असतो. आणि संध्याकाळी कसं आल्यानंतर आपण थकलेलो असतो आणि मग त्या अशा अवस्थेत ती पूजा करणं ते मनाला बरं नाही वाटत. आणि लक्ष्मी मातेचं वास्तव्य दिवसभर आपल्या घरात राहतं. मस्त या छोट्याशा कोपऱ्यात माझी लक्ष्मी माता छान नटून थटून बसली आहे बघा. काय ते तिचं रूप बघतच राहावंसं वाटतं. पूजा करून झाल्यानंतर मी आता डब्याची तयारी, कारण मला आज खिचडी घेऊन जायचं होतं. घरी असली की मी फक्त फळं आणि दूध असं घेते, पण आता दिवसभर बाहेर राहायचं म्हटल्यावर एवढं काही झेपत नाही. तर मिस्टरांना सकाळी नाश्त्यापुरती दिली होती, आता मी माझ्यासाठी खिचडी बनवते. मुळात ना साबुदाणा पचायला जड आणि मला ते आवडतच नाही, पण आता काय करायचं, पोटभरीला काहीतरी हवं तर. आणि मुळात ना मला ती खिचडी ना बरेच दिवस येतच नव्हती. नवीन लग्न झालं ना तेव्हा तर कधी पाणी जास्त व्हायचं, कधी चिकटच व्हायची. आता आता हल्ली हल्ली जरा बऱ्यापैकी जमते. कधी कधी आयुष्यभर एखादा पदार्थ आपल्याला जमत नाही असं होतं ना, की प्रत्येक बाबतीत काय आपण सुगरण असतोच असं नाही. तर खिचडी तयार आहे.
डब्यापुरती केली आहे आणि मला दही लागतं खिचडीसोबत. आणि आता म्हटलं आता दूध एक कपभर घ्यावं आणि निघावं.
चला, मार्गशीर्षमधल्या गुरुवारच्या निमित्ताने Sari नेसून होते पुन्हा एकदा. ही खूप जुनी Sari आहे माझी, मस्त. हिचा रंग मला खूप आवडतो हिरवा, आणि हिच्यावरचा ब्लाऊज आहे ना, जवळजवळ 10-12 वर्ष झाली असतील या साडीला. तर ब्लाऊज त्याच्यावरचा झाला आहे खराब, त्याच्यामुळे हा ब्लाऊज मी आज घातला. ही पण मस्त अशी बसते. अशा बसणाऱ्या साड्या असल्या ना, कॉटन, कलकत्ता कॉटन आहे ते, तर ते छान वाटतात. काही नाही, पटपट पटपट रोल करून गजरा घातलाय, तयार झाली आहे. सिंपल मंगळसूत्र, पूजा पण करायची होती ना, धावा धाव डबा करायचा होता, सगळं आवरायचं होतं. छोटी छोटी कामं असतात. जरी काय म्हणतात ना, हेल्पर असेल, मदतनीस असेल, तरी घरातली छोटी मोठी कामं असतात, ती केल्याशिवाय बाहेर पडताच येत नाही. तर त्यातून पण स्वतःसाठी वेळ काढायचा, नटायचं, सजायचं, आणि ह्याच्यामुळेच तर दिवस छान जातो आणि दिवस असे पटपट संपतात. चला, आज बऱ्याच जणी येतात साड्या नेसून असं या निमित्ताने वगैरे, असं छान वाटतं. तरी मी लवकर उठले, त्याच्यामुळे माझी झाली व्यवस्थित पूजा. मला वेळेत ट्रेन मिळेल, टिफिन भरून रेडी आहे. आणि हो, त्याच्यात रील्स पण बनवला ना, Sari एवढी नेसली आहे तर त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे ना, तर रोज कुठे असं मग कसल्या तरी ड्रेसवर वगैरे अशी करत असते. चला, भेटूया आता संध्याकाळी. आणि काय आहे टेन्शन म्हणजे आपण म्हणतो की कशाला ट्रेस घ्यायचा, पण ना मिनी ट्रेस म्हणतात त्याला, छोटे छोटे ट्रेस हे आपल्या जीवनात असतात. उदाहरणार्थ माझं काय ट्रेस आहे, मला गाडी मिळेल का? संध्याकाळी येताना माझ्या डोक्यात असतं, भाजी आता गेल्यावर काय करायची. आत्ताच मी शर्मिलाला सांगितलं मेथी घेऊन जा, ती साफ करून आणि संध्याकाळी मला मेथीची भाजी करायची. मग हे छोटे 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 विचार असतात ना, ते डोक्यात असतात. नाही म्हटलं तरी स्ट्रेसफुल लाईफ आजकालचं आहे, आपण सगळे धावतच असतो, पण त्याला पर्याय नाही, म्हणूनच त्यातनं हा विरंगुळा शोधलेला आहे. चला निघते, खूप गडबड, खूप गप्पा माराव्याशा वाटतात तुमच्यावर. कधीतरी फुरसतमध्ये असलं की मग बोलत असते ना.
दिवसभर काम करून संध्याकाळी घरी यायचे वेध लागतात. अहो थांबलेच होते माझ्यासाठी, तर आम्ही दोघंही आता सोबतच घरी निघालो आहे. आहा, कधी घरी पोचतोय असं झालेलं असतं. सकाळचा अवतार कसा असतो आणि आल्यावर अवतार कसा असतो बघा.
आली का?
काळोख आहे सगळा. पहिल्यांदा दिवे लावते बाबा, तर बरं वाटतं घरात आल्या आल्या. बिचारं घर ते पण वाट बघत असतं ना आपली.
डबेच डबे. मस्त फ्रेश झाले, सगळी पहिली भांडी लावली, अहोंनी चहा केला आहे, मी आता चहा घेते आणि थोडा वेळ एक 10-15 मिनटं तरी रेस्ट करणार आणि मग किचनमध्ये जाणार. आणि आज एक उपवास आहे, गुरुवार आहे, अजून आरती करायची आहे. आणि आज काहीतरी म्हटलं गोड करावं, खीर बनवायचा विचार आहे, पण आता पहिल्यांदा 10-15 मिनटं कारण रेस्ट, कारण नाही जमत, म्हणजे एवढं थकलेलं असतो की लगेच किचनमध्ये नाही जाऊ शकत. अहो बसलेत बाहेर आता त्यांचं त्यांचं TV बघत. मी आता मस्त लाईट ऑफ करणार आणि 15 मिनटं छान चहा घेऊन काय म्हणतात ना, अंग टाकून देणार थोडंसं त्याला. <laughs> किती धावपळीचं जीवन आहे खरंच, पण त्यातही मजा आहे. म्हणजे आपण काहीतरी केल्याचं समाधान आहे. म्हणजे शेवट म्हणजे रात्री जेव्हा अंथरुणावर पडतो ना, तेव्हा आपला दिवस कसा गेला, जेव्हा आपण म्हणतो आपण हे हे केलं आहे, एवढी कामं केली, जे काही छान केलं, काहीतरी आपण एक समाधान मिळालं पाहिजे की हां, आपण घरी कधी कधी म्हणतो ना, हे आज माझं छान झालं, मला बरं वाटलं. तसं आहे सगळं. धावपळ असली तरी छान आहे. आणि प्रत्येकाची धावपळ वेगळी, शेतावर जाणाऱ्यांची वेगळी, घरात असणाऱ्या महिलांची वेगळी, कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या महिलांची वेगळी, पुरुषांची वेगळी, मुलांची वेगळी, ट्युशन, शाळा, किती त्यांच्या मागे व्याप आहेत. सगळे नुसते धावत पळत असतो आपण. आणि हेच तर खरं जीवन आहे. आणि सगळं करून मग जेव्हा संध्याकाळी फॅमिली एकत्र येते आणि मग ती घराची जी ओढ लागते ना, मस्तच. आता स्वयंपाकाला लागलं पाहिजे. थोडं रेस्ट केलं ना की मग बरं वाटतं, मग जरा फ्रेश वाटतं. कारण स्वयंपाकघरात आल्याच्या नंतर पण असं उत्साह आला पाहिजे. कुकर लावते पटापट. स्वयंपाक करताना मन पण असं प्रसन्न पाहिजे, आनंदी पाहिजे. ते असं म्हणतात ना, आपण ज्या भावनेने स्वयंपाक करतो ना ते सगळं त्यात उतरतं असं म्हणतात. आनंदी होऊन स्वयंपाक केला, जेवताना आनंदी असलं की ते सगळं आपल्या शरीराला त्याचे फायदे मिळतात असं म्हटलेलं आहे कोणीतरी, माहीत नाही. काय झालं? तुम्ही जाऊन या, मग आपण आरती करू. हो म्हणाले मी जरा फ्रूट्स घेऊन येतो, तोपर्यंत म्हटलं मी स्वयंपाक करून घेते. आधी म्हटलं खीर बनवते. सगळे ड्रायफ्रूट परतून घेतले तुपात आणि त्याच्यातच मग त्या शेवया असतात ना खीरच्या, त्या परतून मग खीर बनवायला घेतली. चला, स्वयंपाक काय तुम्हाला येतो, मी काय वेगळं सांगणार, पण त्या स्वयंपाकाच्या निमित्ताने काहीतरी गप्पा. तर मला काय तुमच्याशी बोलायचं होतं माहिती आहे का, आपण हे जे vlog बघतो, तुम्ही माझे बघता, मी कुणाचे तरी बघते, आपण बघत असतो ना. आणि मग ना त्याच्यातनं काय होतं, मग कधी कधी ना आपल्याला असं वाटतं, हां हिचं घर किती छान, किंवा ही किती व्यवस्थित करते, मलाच नाही जमत, आणि मग किती क्लीन आहे हिचं घर, आणि आपल्याला तो एक प्रकारचा गिल्ट येतो, ही कसं सगळं मॅनेज करते. तसं काही नसतं. प्रत्येकजण आपला आपला संसार आपापल्या पद्धतीने करत असतो. फक्त त्या व्लॉगमधून काय कळतं आपल्याला, अरे ह्यांची कौटुंबिक मूल्य काय, ही फॅमिली कशी राहते, आनंदी कशी आहे, पॉझिटिव्हिटी किती आहे, तर एखाद्या प्रसंगाला ही फॅमिली कशी सामोरी जाते, ह्यांची जीवनमूल्य काय आहेत, कौटुंबिक मूल्य काय आहेत, आणि खाद्यसंस्कृती काय आहे, किंवा यांचं सोशल लाईफ कसं आहे, त्यांचा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आहे, हेच आपण त्यातनं शिकत असतो. आणि काही गोष्टी मग आपल्याला त्यांच्याकडून शिकायलाही मिळतात, आणि ज्या गोष्टी आपल्या पटतात त्या घ्यायच्या, ज्या आपल्याला नाही आवडत त्या सोडून द्यायच्या. त्याच्याशी फक्त एक मनोरंजन म्हणून रिलेट व्हायचं. फार असं खूप स्ट्रेस घ्यायचा नाही आणि आपली तुलना आपण कुणाबरोबर करायची नाही, नाहीतर मग आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो, मला हे सगळं का जमत नाही.
मग काही जणी स्वतःला दोष देतात की.
किंवा काही पुरुष पण जेव्हा vlog बघतात तर ही किती व्यवस्थित आहे, हिचं घर कसं क्लीन आहे, मग माझ्याच घरी असं का? असं काही नाही. प्रत्येक स्त्री आपला संसार निगुतीने करत असते. ह्याच्यामध्ये थोडं एडिटिंग वगैरे असतं. कारण मी स्वतः vlog बनवते, त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते की जितकं इन्व्हॉल्व व्हायचं तितकंच व्हा. छान एन्जॉय म्हणून बघा, एक संवाद म्हणून बघा, त्या फॅमिलीशी रिलेट व्हा. आणि कधीकधी काही फॅमिली नकारात्मक पण असतात आणि काही सकारात्मक पण असतात. आता आपल्यावर आहे ते आपण काय बघायचं काय नाही बघायचं. तर आजचा विषय हा तुम्हाला सांगायचा होता. माझा स्वयंपाक सगळा करून झाला. आरती सकाळी पण मी केली होती, पण ती मी एकटी होती तेव्हा. आता संध्याकाळी आम्ही सगळे मिळून आरती करतो आणि दर गुरुवारी आम्ही आरती करतोच बाबांची. पण आता गुरुवार आणि महालक्ष्मी असं दोन्ही असल्यामुळे आज संध्याकाळी छान आरती झाली, खूप प्रसन्न वाटलं. आणि एक काय म्हणतात ना, पॉझिटिव्हिटी, खूप मनशांती मिळते. आणि काही आपल्या गोष्टी असतात पारंपरिक, आपली काही संस्कृती, ती आपण जपत असतो या ना त्या निमित्ताने. आणि त्या निमित्ताने सगळी फॅमिली छान एकत्र येते आणि काय म्हणतात ना, एकत्र सहभोजनाचा आनंद घेतला जातो. मी देवीला naiwedya दाखवला. असं वाटतं ही पूजा आता उद्या काढायची तर कसं तरी वाटतं, असं वाटतं हे असंच राहिलं पाहिजे ना कायम. देवीला naiwedya दाखवला आणि म्हटलं की जे पण केलं, जसं केलं ते गोड मानून घे. मस्त जेवण झालं, पोटोबा शांत झाले, <laughs> उपास सुटला, म्हणजे उपास सोडला. छान वाटतं असं जेव्हा आपण उपवास, एखादं व्रतवैकल्य करतो तेव्हा घरात इतकी पॉझिटिव्हिटी येते, सगळं छान वाटतं. आणि आता मी एवढी दमली आहे, आता मला इतकी झोप आली आहे ना, तर मी म्हटलं आले आतमध्ये, अहो मग TV बघतात, त्यांना म्हटलं तुम्ही बघा, माझ्यात आता काही त्राण नाही, मला आता आराम करायचा आहे. आणि उद्या उठून पुन्हा आपलं आहेच रुटीन. तर आजच्या या गुरुवारच्या दिवसाची कहाणी सुफळ संपूर्ण झालेली आहे. आता इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye, good night.